नमस्कार मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरात सगळेच स्पर्धकांचे आई वडील भेटायला आलते आणि त्यात सूरजच्या आत्या आणि बहिणी आल्या. मित्रांनो, जसं आत्याने त्यांनी घरात पाऊल ठेवलं तसं डोळ्यातून पाणी आलं डायरेक्ट. काय ती संस्कृती, डोक्यावरचा पदर. घरात येताना कोणी निरीक्षण केलं असेल, प्रत्येक जण पालक ते येत होते, जे ते आपापल्या पद्धतीने येत होते. पण सूरजच्या बहिणीने आलं की पहिली चप्पल बाजूला ठेवली, कारण घरात येताना माणूस चप्पल उंबऱ्याच्या बाहेर ठेवतो. किती ते शिकण्यासारखं आहे मित्रांनो. सूरजला आपण सगळेजण सपोर्ट करतोयच, पण घरची संस्कृती सुद्धा शिकायला मिळते, कशी असावी ती संस्कृती, डोक्यावरचा पदर. ह्याचमुळं आपल्या मराठी माणसाला आपण मोठं करायचंय. सूरज भाई, तू लवकर ट्रॉफी घेऊन ये, आम्ही तुझी वाट बघतोय. तुला खूप खूप शुभेच्छा.